नमस्कार, मी राजू मेत्रे, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा मानणारे महाजन परिवार. स्वर्गीय श्री सीतारामजी महाजन यांच्या स्मरणार्थ श्री साईबाबा ग्रुपच्या वतीने महेश क्लब येथे भव्य रक्तदान शिबिर, दिव्यांग व वृद्ध विधवा महिलांना धान्य वाटप आणि शववाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील माने हे म्हणाले की, महाजन परिवार हे गेले कित्येक वर्षे गोरगरिबांना मदत करतात. शुद्ध मनाने सेवा केल्याने कोणतीही वाईट गोष्ट घडणार नाही, असे सांगून महाजन परिवारांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी विनय महाजन यांनी स्वागत केले, तर सुनील महाजन यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सतीश डाळ्या, मदन कारंडे, तानाजी पवार, अजित मामा जाधव, अशोक स्वामी, हिंदूराव शेळके, राहुल खंजिरे, रवींद्र माने, रवी रजपुते, प्रकाश मोरबाळे, उदय बुगड, राजेश मड्डे पाटील, अनिल डाळ्या, प्रकाश पाटील, मिश्रीलाल जाजू, तौफिक मुजावर, रणजित जाधव, अमित गाताडे, प्रदीप मळगे, मंगेश कांबुरे, प्रसाद खोबरे, मनोज हिंगमिरे, द्वारकाजी सारडा असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आजचा दिवस माझा हा अविस्मरणीय आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे मी स्वप्न बघत होतो की वडिलांचं, आईचं, सगळ्यांचा आशीर्वाद असून आपण काय तर गोरगरिबांसाठी काम करायला पाहिजे. आणि एक शेवटची इच्छा काय होती की आपण दादा मागच्या वाढदिवसाला सुद्धा बोललेलो की या सर्वांचा आशीर्वाद मला असं लागू दे की माझी इच्छा काय, फक्त नदीपर्यंत जाताना माझ्या मागं पाचशे लोक राहू देत, हे बोललेलं दादा. दादा त्याला काय म्हटले, प्रत्येकाचा एक एक दिवस सुनील महाजनना देऊया. तसं जर मग माझ्याकडे तीन हजार वर्ष जगणार नाही मी. <laughs> त्यासाठी आज सकाळ सकाळी आम्ही साईप्रसाद ग्रुपकडनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम उपक्रम घेतला. दादा हाळवणकर साहेब, आज तीनशे लोकांनी रक्तदान करून इचलकरंजीत रक्ताचा तुटवडा असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त महाजनवर प्रेम करणारे कार्यकर्ते आज आलेले इथं. माझ्या पाठीमागं स्टेजवर मंचावर बसलेले सर्व नेते, कारंडे साहेब असू दे या भागातलं, त्यांच्या मागं आशीर्वाद मला आहे. गावात इचलकरंजीतलं म्हटलं तर हाळवणकर साहेब आहेत आणि काय जिल्ह्यात असलं तर आपल्याला दादा आहेतच. कुठलंही काम सांगितलंय तर दादाला एका दिवस लागतोय, खरं काम शंभर टक्के करणार ही मला खात्री आहे. त्यामुळे दादा काय दहावीस वर्ष काय खासदारवरनं हलणार नाहीत हे डोक्यात ठेवा सांगितलं. आणि दादाला शुभेच्छा देतो मी.
आत्ता बघा, इथं मंचावर बसलेले सर्व लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आई वडिलांचं, साईबाबांचा आशीर्वाद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सर्व दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग आई बहीण, माझी माता भगिनी आणि माझे कार्यकर्ते आणि मित्र परिवार, हे सर्वांचं माझ्या पाठीशी ताकद असल्यामुळे तो सुनील महाजन कुणालाही घाबरणार नाही. पुष्पा पिक्चरमध्ये नाही काय, हे डरेगा नहीं साला, सुनील महाजन किसके बाप को भी डरेगा नहीं. का साईबाबांचा आशीर्वाद आणि तुम्ही सगळीजण इथे वर बसलाय, या सगळ्यांचं मला आशीर्वाद असताना अनेक जण मला दाबण्याचा प्रयत्न केले, खरं मी झुकणार नाही, झुकेगा नाही. या निवडणुकीत कारंडे साहेब तुम्ही बघितलंच, मी झुकणार नाही म्हणजे नाही, एकदा ठरलो म्हणजे ठरलो, असा निर्णय माझा असते. त्यासाठी मी काय जास्त बोलणार नाही. याच प्रकारे सर्वजण आपण सगळ्या महिला, दिव्यांग व्यक्ती हे सर्वांचा आशीर्वाद आमच्या महाजन परिवारावर द्या. मला शववाहिका घेताना भरपूर लोक अडचणीत आणले, काय म्हणले शववाहिका घेऊ नका, काय तर घरात अशुभ घटना घडल, ॲम्ब्युलन्स घ्या. लोकांना वाटते हे वेडा झाला, वेडा सामाजिक कामात. मी वेडा झाले. गोरगरिबांची सेवा, दिव्यांगांची सेवा करायचं मला वेड लागले. अनेकांना वेड असते, कुणाला राजकारणाचा वेड असते, पैसे मिळवायचे असते, कुणाला मुंबई फिरायचं असते, गोवा फिरायचं. मला फक्त आमच्या वडिलांनी आणि साईबाबांनी वेड लावून गेले, दिव्यांगांची सेवा करा, गोरगरिबांची सेवा करा. त्यामुळे ह्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना मी कुणालाही घाबरत नाही. आता काय निवडणूक नाही, आता निवडणूक व्हावं लागेल तेव्हा बघू. फक्त आपलं सामाजिक उपक्रम आणि एक दोन चार महिन्यात आणि मनात आहे, जर सगळीजण तुम्ही ताकद दिला तर आम्ही ॲम्ब्युलन्स पण घेऊ आणि तुमच्या सेवेस रुजू करू, एवढंच मी सांगतो. नाहीतर म्हणणार ह्याचं लेक्चर आहे, मग आमचं का ऐकणार, तुमचं बी ऐकणार आहे सगळ्यांचं. एवढंच सांगून मी थांबतो, माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सगळ्या लाभार्थ्यांना हे एका सूत्रात बांधण्याचं काम सुनीलनी केलंय. असाच त्यांच्या परिवारावर, सुनील महाजन यांच्यावर आशीर्वाद ठेवा. सुनील म्हटले की मला घाबरायची गरज नाही. गरिबांचा आशीर्वाद असल्यानंतर सुनील खरंच घाबरायची गरज नाही. प्रेरणा वाढवावी, तुम्हाला स्मरण चढावं, अनेक कार्यक्रमाला असे दान करण्याची प्रेरणा मिळावी या भावनेतनं आम्ही सगळी मंडळी आलोय. पुनश्च एकदा सुनील महाजन यांना शुभेच्छा देऊन मी सीतारामजी महाजन यांनी पुत्र व्हावा ऐसा तिन्ही लोकी त्याचा झेंडा म्हणतात, तसं सुनील महाजननी मरणात सुद्धा वडिलांच्या पाठीमागे त्यांची स्मृती ही जतन ठेवलेली आहे. हे इचलकरंजीतल्या अनेक लोकांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं आहे, याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रद्धा आणि सबुरी ज्या साईबाबांनी देशाला आणि जगाला दिली, प्रसंगामध्ये श्रद्धा ठेवा आणि सबुरीनं या ठिकाणी पुढे जात राहा. साई तुमच्या पाठीशी पाठीशी उभे राहतील हे आपल्याला बऱ्याच वेळा अनुभवायला मिळतंय. मी सुनीलजी, तुम्ही ॲम ॲम्ब्युलन्स घेतलं त्यावेळी लोकांनी कौतुक केलं असेल. आज शववाहिका घेतल्यानंतर काही लोकांच्या मनामध्ये काहीतरी विपरीत घडल म्हणून त्या ठिकाणी लोक घाबरतात. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेल, त्याचं उद्घाटन मी केलं. विपरीत घडत नसतं, शुभ अशुभ मनामध्ये असतं. तुम्ही मनाला स्वच्छ असाल, मन साफ असेल तर कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या बाबतीत त्या ठिकाणी घडत नाही. शुद्ध अंतःकरणानं समाजाप्रती केलेली गोष्ट परमेश्वर सुद्धा जाणतो आणि त्याचं फळ पदरामध्ये टाकतो. या निमित्तानं त्या गाडीतनं ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी प्रवास होईल त्यांचे सुद्धा आशीर्वाद वर गेल्यानंतर सुनील महाजन तुम्हाला लाभतील, एवढं या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.